कायच आता आम्ही चाललोय कडाव फाटे. तर आता आलो कडाव फाटेमध्ये. ही कडावच्या फाटीचं आलोय आता सुट्टीच्या साईडला. इथनं पूर्ण दोन्ही साईडला माती आहे. बरं, हे दादा आहेत कमिटीचे, ते आताच बॅरिकेड घेऊन आलेले आहेत. तर दादा, फाटीचं काम किती झालेलं आहे आता?
फाटीचं काम आता 90% तरी पूर्ण झालेले आहे.
कायच आता आम्ही चाललोय कडाव फाटीवर. माझ्याबरोबर आहे अक्षय दादा, राजा दादा, बबले गबला आणि केतन एक आहे. कडावची फाटी दाखवायला चाललोय आपण. आणि कुठून रस्ता आहे कुठे येण्यासाठी, फाटीवरती येण्यासाठी ते पण दाखवतो तुम्हाला. तुम्ही ब्लॉग फक्त शेवटपर्यंत बघा. तर आता आलो कडाव फाटीमध्ये. ही कडावच्या फाटीचं काम चालू आहे आता, थोडंच काम राहिलं आहे, पूर्ण काम झालेलं आहे. आता आपण धाग्याच्या साईडला आहेत आणि इथना रस्ता जातो डिक्सलशी रस्ता येतो इथना असा असा. ही कडावची शाळा, इथं पूर्ण पार्किंगला जागा आहे. ही कडाव फाटीचं काम झालेलं आहे पूर्ण. आता फक्त बॅरिकेड बांधायचं आहे. तिथनं तास बीस ठेवलेलं आहे, एकदम पद्धतशीर टेप बीप केलेलं आहे. आलो आहे आता सुट्टीच्या साईडला. इथनं पूर्ण दोन्ही साईडला माती आहे, 30% तर माती आहे. इथनं पूर्ण बॅरिकेड लागेल. बॅरिकेड पण आणलेले आहेत आता. आता अजून 2 दिवस आहेत, बॅरिकेड बांधून बिंधून घेतील. पूर्ण फाटी तर झाले एकदम ओके. कोणत्या बैलाला विजा नाही होण्यासाठी डायरेक्ट हे माती टाकलेली आहे, डायरेक्ट बाड्डीच्या अड्ड्यासारखे केले. येण्यासाठी मार्ग आपल्याला कल्याण कर्जत रोडमधनं चिंचवली गाव आहे, तिथून यायचे आपल्याला. तिथून आलं का डायरेक्ट सरळ सरळ रस्ता आहे, तो डायरेक्ट कडावला येतो. कडावच्या इथेच पूर्ण पार्किंग बिर्किंगसाठी जागा आहे, सगळीकडे जागा आहे. आता यो आपला मैदान आहे, इथं गाड्या बिड्या लावायला जागा आहे. तिकडे एक एक माल आहे. तर आता आपण सांगूच इथं हा मार्ग आहे अड्ड्याकडे येण्यासाठी. चिंचोलीवरनं सरळ कडावला हा कडाव रस्ता आहे पूर्ण. आणि कडावच्या हवेच्या बाजूलाच ग्राउंड आहे आपला. इकडे पूर्ण पार्किंगसाठी जागा केलेली आहे, पूर्ण जागा केली आहे. आणि तिकडे एक माल आहे पार्किंगसाठी. आणि पूर्ण फाटीचं काम झालेलं आहे आता ओके. आणि आता इथे बॅरिकेड बांधण्यासाठी पण आलेले आहेत, ते पूर्ण बॅरिकेड बांधून घेतील. पूर्ण फाटी बघू शकता. अजून एकदा रोले बिरे फिरवतील, पाणी बिणी मारतील. तर आता बघू आपण. डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक देतो मॅपची, लोकेशनची. तर त्या लिंकवरती टच केलं तरी तुम्हाला म्हणजे फाटीकडे येण्यासाठी हे दिसेल, लोकेशन दिसेल. आणि आता बॅरिकेड पण आलेले आहेत, बॅरिकेडचा पण टेम्पो आलेला आहे, बॅरिकेड आणलेले आहेत. आता बॅरिकेड लावून घेतील पूर्ण. बरं, हे दादा आहेत कमिटीचे, ते आताच बॅरिकेड घेऊन आलेले आहेत. तर दादा, फाटीचं काम किती झालेलं आहे आता?
फाटीचं काम आता 90% तरी पूर्ण झालेलं आहे आणि फक्त आता बॅरिकेड लावायचे आहेत आणि बॅरिकेड लावून आज संध्याकाळपर्यंत पूर्ण होतील.
किती दिवस झाले फाटीचं काम चालू आहे आणि कधी परत काम होईल आपल्या फाटीचं?
फाटीचं आज काम पूर्णपणे होईल,
आज पूर्णपणे काम
100% आज संध्याकाळपर्यंत
100% आज पूर्णपणे होईल.
आणि आज पूर्ण फाटीचं काम इथना तर पार धाग्यापर्यंत बॅरिकेड लावण्यात येणार आहे. तर आज पूर्ण काम होईल. हे बॅरिकेड पण घेऊन आलेले आहेत. तर दादा, तुमची कमिटीची काय कशी काय नियोजन कसं काय आहे? पूर्ण बॅरिकेड पब्लिकला आतमध्ये येऊन देणार का नाही, असं कसं काय?
नाही, पब्लिकला आतमध्ये नाही येऊन देणार, कारण की बॅरिगेड आपलं 90% बॅरिगेड आहे. 10% फक्त आपण गाड्या बाजूला तर त्यासाठी ओपन ठेवलेले आहे खालती.
तर किती दिवस झाले काम चालू आहे? किती कुठपासून स्टार्ट केलेलं आहे, किती तारखेपासून चालू केलेलं आहे काम?
काम त्याला झाले तरी 15-20 दिवस झाले काम चालू आहे.
15-20 झाले. तर आज पूर्ण क्लिअर होईल फाटीचं आपलं काम.
आज 100% आज संध्याकाळपर्यंत क्लिअर होईल.
चालेल.
फक्त आता बॅरिगेट लावायचं बाकी आहे आणि बॅरिगेट पार आपल्या धाग्या परत बॅरिगेट आहे आता, कारण पब्लिक वगैरे आतमध्ये येण्याची काही शक्यता नाही आणि जरी आले तरी आम्ही म्हणजे आहेतच पोरं सगळी, हा ती आहेत, ते आम्ही सगळे पब्लिक वगैरे बाजूला काढू.
हो, कमिटीची मुलं आहेत हे. चालेल. आता बॅरिकेड पण हे उतरून घेतात, आता लावून घेतात, त्यांना लावून नेऊ दे बॅरिकेड आपण तोचपर्यंत.
आणि पब्लिक साठी आपण मंडप पण तयार केलेले आहेत, बसायला सावलीसाठी मंडप तयार केले. बाकी झाडं पण आहेत, सावलीत आहेत.
हो, सावली पण आहेत आणि पब्लिकनी पण सरकारी केलं पाहिजे. आता उभं राहण्यासाठी एक मंडपाची सावली एक देण्यासाठी आणि पूर्ण तिथनं टोकावरनं पूर्ण ग्राउंड दिसतंय आणि वरसून पण पूर्ण ग्राउंड दिसतंय. मैदान कुठली जोडी कुठे जाते डायरेक्ट खालपर्यंत दिसतो डायरेक्ट.
खालपर्यंत डायरेक्ट दिसतंय.
तर काय टेन्शन नाही, बघण्यासाठी काय अडचण नाही होणार. आणि यांचं पण काम चालू आहे आता, यांचं पण काम चालू राहू दे. फाटी बघू शकता, फाटीचं काम कसं केलेलं आहे आणि हे मंडप केलेले आहे, मंडप केलेले आहे प्रेक्षकांना राहण्यासाठी आणि सावली त्यांच्यासाठी एक सावली केलेली आहे आणि इकडे एक मंडप आहे आणि पूर्ण फाटीचं काम ओके झालेलं आहे आता. आज पर
फक्त तुम्ही फाटी घेऊन या.
धाग्याचे इथे थोडं काम चालू आहे, ते पण आता ओके होईल, झालंय ऑलमोस्ट काम झालेलं आहे आता. आता बघू शकता आपण पूर्ण काम झालेलं आहे, काम चालूच आहे, 24 तास काम चालूच आहे इथे. पूर्ण फाटी या पूर्ण टेपावरनं पूर्ण फाटी दिसते आणि पार्किंगसाठी पण लय जागा आहे इकडे, तुम्ही बघू शकता पार्किंगसाठी जागा आहे किती, बघण्यासाठी जागा आहे. आणि अजून काम चालू आहे, थोडं काम बाकी आहे ते पण होईल. आणि बॅरिकेडचं पण काम तिकडे टाकणं चालू आहे, ते आता टाकतात बॅरिकेड, आता ते पण बांधून घेतील. ऑलमोस्ट आज सगळे ओके होईल बॅरिकेड बिरकेड बांधून. आणि इथे मंडप आहे, तिकडे एक मंडप आहे. आणि आपल्याला 31 तारखेसाठी येण्यासाठी मार्ग परत एकदा तुम्हाला कर्जत कल्याण रोडमध्ये इथं एक मध्ये भेपूर स्टेशन आहे, तिथनं येण्यासाठी मार्ग आहे कडावला. तिथं कोणी बी विचारलं कडाव रोड कुठे ते सांगून जाते सरळ सरळ याचे कुठे टर्न नाही काय नाही. आणि ही कडावची शाळा आहे इथे, इथनं आलं का तुम्ही इथं रोडला आले का तुम्हाला मैदान दिसेलच, पब्लिक दिसेलच. आणि पार्किंगसाठी जागा आहे बघा, किती बैलांना बांधण्यासाठी जागा आहे. आणि तिकडे एक माल आहे, तिकडे पण जागा आहे बैलांना बांधण्यासाठी. कर्जत मुरबाड रोड आहे. तुम्ही कर्जतवरून आला का इथनं एक मेडिकल लागेल, नितेश मेडिकल. इथनं एक आतमध्ये गेलं का डायरेक्ट फाटीच्या तिकडे झाला आपण. कर्जत मुरबाड रोड आहे हा, इथनं सरळ जायचं डायरेक्ट. इथनं सरळ गेलं का तिथे नितेश मेडिकल लागेल, तिथनं लेफ्ट मार्क डायरेक्ट फाटीकडे जाण्यासाठी मार्ग आहे. तिथे एक बॅनर आहे बघा, इथं पण बॅनर लावलाय. या रोडमधनं सरळ यायचं डायरेक्ट, असं डायरेक्ट नितेश मेडिकल तिकडे जायचे.